Audio Jungle.
सोन्याचा दिवस म्हणावा तरी काही हरकत नाही. खरं तर या यात्रेची सुरुवात कोयना खोऱ्यातल्या एका मराठ्यांच्या वाघानं 1982 साली केली होती आणि त्याचा समारोप करण्याचं काम या गोदापट्ट्यातल्या एका दुसऱ्या मराठ्यांच्या वाघानं आज केली. गेल्या 40 वर्षात मराठा आरक्षणानं आणि मराठ्यांच्या मागणीनं अनेक चढउतार अनुभवले. या चढउतारामध्ये आपल्यासाठी शरणागती पत्करणाऱ्या सर्व वीर मराठा बांधवांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू. त्याचप्रमाणे मराठा आरक्षणाचे प्रणेते स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या, आपल्या सर्वांचे लाडके नेते स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब यांच्या स्मृतींनाही विनम्र अभिवादन करू, कारण या दोनही नेत्यांनी कायम या मराठा आरक्षणाची ज्योत या महाराष्ट्रात तेवत ठेवण्याचं काम केलं. बंधूंनो, आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत, त्यासाठी कारणीभूत ठरलेल्या एका शेतकऱ्याचा, सामान्य शेतकऱ्याचा हा सामान्य मुलगा माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या अभिनंदनाचा ठराव मीरा भाईंदर सकल मराठा समाजाच्या वतीने आपण या रस्त्यावरती मांडू आणि तो एकमतानं मंजूर करू. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की गेल्या 7 महिन्यापासून जरांगे पाटील साहेबांनी चालू केलेला हा प्रवास या जगाच्या पाठीवरती ही दुसरी क्रांती म्हटलं तरी काही हरकत नाही. कोणतंही शस्त्र हातात न घेता, कोणतीही आग पकड न करता, कुणाविषयी द्वेष भावना न बाळगता, खरं तर या महाराष्ट्र सरकारचं आणि खास करून गृह खात्याचं आभार मानावं लागेल की भजन आणि कीर्तन करणाऱ्या माणसांवरती लाठीचार्ज करणारं महाराष्ट्राचं गृह खातं या क्रांतीसाठी कारणीभूत आहे असं मी मानतो. एका छोट्याशा 2000 लोकसंख्येच्या गावात चालू झालेलं आंदोलन या महाराष्ट्रातल्या 4 कोटी मराठ्यांना जागृत करण्यासाठी कारणीभूत ठरलं. खरं तर त्या मातीचाही आपण आभार मानले पाहिजे आणि म्हणून त्या जालना जिल्ह्याचा या महाराष्ट्राच्या वतीनं पुन्हा एकदा मनापासून आभार आणि अभिनंदन करतो. आणि बांधवांनो, आजच्या GR कडे येण्याच्या पूर्वी माझ्या मनात व आपल्या सर्वांच्या मनात ती भावना आहे की या महाराष्ट्रात ती भावना पोचायला हवी की या महाराष्ट्राला कायम आपल्या लहान भावासारखा सोबत घेऊन चालणाऱ्या मराठा समाजाचा जाहीर सभांमधून बाप काढला गेला. आमच्या बापापर्यंत जाण्याची मजल काही नेत्यांनी या महाराष्ट्रात घेतली, परंतु मराठा शांत राहिला. कारण मनोज जरांगे पाटील साहेबांनी सांगितलं होतं की जोपर्यंत मी बोलतोय तोपर्यंत तुम्ही बोलायचं नाही, त्याच्यानंतर आपण पाहू. त्या महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी आले की जाहीर सभांमधून अगदी तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये झालेल्या सभेत देखील मराठ्यांचा बाप काढला गेला, परंतु मराठ्यांनी कुठेही ना दगड उचलला ना कोणाला शिवीगाळ केली. आज मराठ्यांवरती जी वेळ आणलेली आहे किंवा आलेली आहे त्याला थोडेफार आम्ही सुद्धा कारणीभूत आहोत. त्या कारणांमध्ये आपण सविस्तर जाऊ. परंतु आज एकनाथ शिंदे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आपण ज्या मातीत उभे आहोत त्या जिल्ह्यातले आहेत ते. आपल्यापासून 20 मिनिटाच्या अंतरावरती शिंदे साहेबांचं घर आहे. त्यांचं जन्मस्थळ किंवा जन्मस्थळ जरी सातारा जिल्हा असला तरी ठाणे जिल्हा ही त्यांची कर्मभूमी आहे. आणि ज्या ठिकाणी आज मनोज जरांगे पाटील साहेबांना त्यांनी हा GR नेऊन दिला तो स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांची कर्मभूमी. अण्णासाहेब पाटलांच्या नेतृत्वाला, कष्टकऱ्यांच्या नेतृत्वाला धार त्याच नवी मुंबईत मिळाली होती, ज्या APMC मार्केटमध्ये मिळाली. त्याच APMC मार्केटमध्ये मराठ्यांच्या पोरांच्या भवितव्याचा कागद एकनाथ शिंदे साहेबांनी आज जरांगे पाटील साहेबांच्या हातात दिला. मित्रांनो, काही नावं घ्यायला कोणाची लाजायची कारण नाही. भुजबळ असतील, पडळकर असेल, शेंडगे असेल किंवा तो तायवाडे आणि अजून एक तो जाड चष्मा सदावर्ते काहीही सांगतील, तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतील. हे अतिशय रस्त्यावरचे घटनातज्ञ आहेत. भुजबळांनी सांगितलं होतं, मी खुटा ठोकलाय, आमच्या मराठ्याच्या या सामान्य पोराने तुझा खुटा उपटून काढला. जर एवढाच एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री पदावरती जर विश्वास नसेल तर त्यांच्या मंत्रिमंडळातून बाहेर पडा आणि मग टीका करा की. मित्रांनो, बरेच लोक तुम्हाला प्रश्न विचारतील की 16 दिवसाची मुदत का दिली आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, सुप्रीम कोर्टमध्ये राज्य सरकारनं क्युरेटिव्ह पिटिशनवरती अर्ज केलेला होता. सुप्रीम कोर्टने क्युरेटिव्ह पिटिशन ऐकून घेतलेली आहे, परंतु त्याचा निर्णय दिलेला नाही. सुप्रीम कोर्टमध्ये सुप्रीम कोर्टचा अंतिम निर्णय आलेला नसताना जर या ठिकाणी आरक्षणाचा दुसरा निर्णय घेतला गेला तो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल, म्हणून त्यासाठी ती 16 दिवसाची मुदत टाकलेली आहे. अन्यथा कोणताही अध्यादेश मुदतीवरती निघत नाही. सुप्रीम कोर्टचा अवमानना व्हायला नको की आम्ही तुमच्याकडे विनंती केली की आमची पिटिशन ऐकून घ्या, आम्ही तुमची पिटिशन ऐकली आणि आम्ही निर्णय देण्याच्या अगोदर तुम्ही दुसरा निर्णय घेतला, हा गैरसमज निर्माण व्हायला नको, म्हणून ती 16 दिवसाची मुदत आहे. कुणाच्या हरकतीने किंवा कुणाच्या नाहरकतीने मराठ्यांचं आरक्षण थांबणार नाही.
छत्रपती संभाजी महाराज की.
मराठा समाजाचं किंवा खुल्या गटाचं जे सर्वेक्षण चालू आहे त्याचा एकत्रित अहवाल राज्य मागासवर्गीय आयोग राज्य सरकारला दाखल करेल आणि राज्य विधिमंडळाची परवानगी घेऊन त्याच्यासाठी नवीन कायदा बनवला जाईल. परंतु जरांगे पाटील साहेबांनी मागणी केल्याप्रमाणे कुणबी, ज्याचे कुणब्या नोंदी आढळलेल्या आहेत त्या कुणबींना दाखला आणि त्यांच्या सगळे सोयऱ्यांना दाखला याची एक व्याख्या बनवून ते दाखले देण्याचं काम केलेले आहे. त्या दाखल्याच्या आधारे थेट जवळजवळ 2 कोटी मराठ्यांना हे रिझर्वेशन मिळणार आहे. एक कल्पना करा की ज्या ओबीसीच्या सवलती मुख्यमंत्री साहेबांनी व्यासपीठावरून जाहीर केल्याप्रमाणे त्यांनी सांगितलं, मी शेतकरी, मी कुणबी आणि मी मराठा. राज्याचे मुख्यमंत्री पद हे घटनात्मक पद आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या भाषणात सांगितले की होय मी शेतकरी आहे, होय मी कुणबी आहे, होय मी मराठा आहे. याचा अर्थ या तीनही जाती एकच आहेत. घटनात्मक पदावरचा व्यक्ती आपल्याला हे सांगतो, त्याच्यामुळे आपण आपापसात त्याला फाटे फोडू नका, आपण घटनातज्ञ होऊ नका. आता जरांगे पाटीलांसारखा एक नेता आपण निवडलेला आहे, थेटपणे मागे चालू. आयुष्यभर आपण ऐकत आलेलो आहोत, नेत्यांचं ऐकलेलं आहे, पक्षाचं ऐकलेलं आहे, एका सामान्य शेतकऱ्याच्या पोराचं ऐका, जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. या GRच्या बाबतीत अतिशय सविस्तर तुम्हाला उद्या पेपरला ऐकायला मिळेल, वाचायला मिळेल, परंतु लोक सांगतील, दिशाभूल सांगतील आणि ही जी चार चांडाळ चौकडी यांचं तर बिलकुल ऐकू नका. आता ते प्रकाश शेंडगे तर बघा, ते म्हणतायत आम्हाला जायचंय ST मध्ये.
आदिवासीचं आरक्षण त्यांना हवंय. मग मराठ्यांचा आणि आदिवासींचा काय संबंध आहे? मग तरीही बिचारा पोट भरून मराठ्यांना शिव्या घालतो. बर, तुम्हाला खोटं वाटेल, पश्चिम महाराष्ट्रातनं सांगली जिल्ह्यातनं येतात. शिवाजीराव बापू शेंडगेंना अगदी तुम्हाला मनापासून सांगतो, जेवढं समर्थन मराठ्यांनी केलंय त्याच्यापेक्षा कमी समर्थन धनगर समाजाने केलेलं असेल. शिवाजीराव बापू शेंडगे हे नुसते धनगर समाजाचे नेते नव्हते, शिवाजीराव बापू शेंडगे हे मराठ्यांचे सुद्धा सांगली जिल्ह्यातले नेते होते. परंतु पोराला दुर्बुद्धी सुचलेली, वेगळ्या मार्गाने काहीतरी फाटे फोडतोय. काल तर म्हणे आझाद मैदानावर येऊन बसतो. मराठे शोधत होते पण कोणच नव्हता आज. तो भाग नंतरच आहे. जरांगे पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण तंतोतंत नियम पाळलेले आहेत. शांततेत आरक्षण झालेलं आहे, आरक्षण मिळालेलं आहे, शांततेत करोडोंचा मोर्चा पार पडलेला आहे. आजपर्यंत देशातल्या एकाही नेत्यांना सांगावं ती एवढी कोटी लोक माझ्यासाठी शांततेत लाईनीत चालत माझ्या मागे आले. तो आला, तो मुंबईच्या वेशीवरती आला, तो शांततेत बसला, त्यानं मुंबईकडे पाहिलं मालुसरे साहेब आणि त्यानं मुंबई जिंकली. ते आपण म्हणतो ना, तो आला, त्यानं पाहिलं आणि त्याने जिंकलं. तसाच तो आला, तो वेशीवरती थांबला, त्यांनी सांगितलं उद्या 12 वाजता मुंबईत येणार, त्याच्या आधी सरकार त्यांच्या दारात आलं. उगाच कोणी आपल्याला फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती, ग्रुपवरती भडकवतील. ज्याच्या कोणाच्या ताकद आहे त्या एखाद्या माणसाने मुख्यमंत्र्याची अपॉइंटमेंट घेऊन दाखवावी की बाबा मी येतोय तुम्हाला भेटायला. अख्खं सरकार तिथे येऊन थांबलं होतं. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री तिथे येऊन थांबले, त्यांनी शब्द दिला. आणि बंडे साहेब, आमच्याकडे बी घाटावरती एक म्हण आहे, खास करून मराठवाड्यापेक्षा थोडी वेगळी, ज्यांनी गुलालाचा अपमान केला त्याच्या कपाळाला बुक्काच. आता बुक्का कधी लागतो हे सांगायला मला लावू नका. त्यामुळे या सरकारने लक्षात ठेवावं, गुलालाचा मान ठेवा. गुलाल आम्ही तेव्हाच लावतो जेव्हा आमची गावदेवी किंवा गावच्या ग्रामदैवतेची यात्रा असते, त्या दिवशी आम्ही निघतो. आणि जेव्हा ग्रामदेवतेची पालखी निघते आणि ते ग्रामदैवत गावातल्या लोकांचे दुःख पाहायला निघतं, तेव्हाच आम्ही गुलाल अंगाला लावतो, गुलाल अंगाला लावतो. शिंदे साहेब, एरवी आम्ही गुलाल सहजासहजी अंगाला लावत नाही. आज तुमच्यामुळे आमच्या अंगाला गुलाल लागलाय. या गुलालाची किंमत तुम्ही ठेवाल, कारण तुम्ही सातारचे शिंदे आहात. बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणाऱ्या दत्ताजी शिंदेची औलाद आहात. त्यामुळे काही झालं, अगदी हे सरकार पणाला लागलं तरी महाराष्ट्रातल्या 4 कोटी मराठ्यांना खात्री आहे की एकनाथ शिंदे शब्दापासून पलटणार नाहीत, एवढी खात्री बाळगतो. आणि मीरा भाईंदरचा सकल मराठा समाज आज एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो, राज्य सरकारचे आभार मानतो, महानगरपालिका प्रशासनाने शिडी उपलब्ध करून दिली त्यांचे आभार मानतो, पोलीस प्रशासनाने या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं त्यांचाही आभार मानतो, मीरा भाईंदरच्या समस्त नागरिकांचा आभार मानतो. आणि पुनश्च एकदा जरांगे पाटील साहेबांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण हा आजचा आपला जल्लोष या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.